तर राणेंना सोडणार नाही, असा इशारा जरांगे पाटील यांनी दिला आहे. पत्रकार परिषदेत जरांगे पाटलांच्या तीन प्रमुख मागण्या. नेमकं काय म्हणाले जरांगे पाटील, पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. जरांगे पाटील यांनी आपल्या पत्रकार परिषदेमधून नारायण राणे यांनी केलेल्या टीकेचा जोरदार समाचार घेतला आहे. त्यांना आम्ही काहीही बोललेलो नाही. ही शेवटची संधी आहे. त्यांची तयारी असेल तर खेटायची, आमचीही तयारी आहे. मर्यादा आहे म्हणून शांत बसतो, पण भविष्यात सोडणार नाही. राणेंचं वय झालं म्हणून आदर करतो, नाही तर सोडणार नाही, असा इशारा जरांगे पाटील यांनी दिला आहे. मनोज जरांगे पाटील सगे सोयरे शब्दाच्या अंमलबजावणीच्या मागणीवर ठाम आहेत. त्यांनी सगे सोयरे शब्दाची अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी उपोषण सुरू केलं आहे. त्यांच्या उपोषणाचा आज आठवा दिवस आहे. त्यांची प्रकृती खालावलेली आहे. दरम्यान त्यांनी आज पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी तीन प्रमुख मागण्या केल्या आहेत. नेमकं काय म्हणाले जरांगे पाटील? आंतरवाली सराटीमध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी तीन प्रमुख मागण्या केल्या आहेत. 20 तारखेच्या आत सरकारनं निर्णय घ्यावा, आंतरवाली सराटीमधील गुन्हे मागे घेण्यात यावे आणि मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र व सगे सोयरे असं दोन्ही बाजूनं आरक्षण मिळावं, असं जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. तसाच सरकारला सुद्धा जरांगे पाटील यांनी इशारा दिला आहे. या दरम्यान बोलताना त्यांनी राज्य सरकारला इशारा देखील दिला आहे. मराठ्यांच्या लढ्यामुळेच मागासवर्ग आयोगाचा अहवाल आला, मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सगे सोयरेची अंमलबजावणी देखील लक्षात ठेवावी. सरकारला सगे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करावीच लागेल. अंमलबजावणी झाल्यानंतरच आंदोलन थांबेल. राज्यातील सगळा मराठा हा कुणबीच आहे. कुणबी नोंदीवाल्यांनाही नवं आरक्षण देण्यात यावं, असं जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे.